नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बसस्टँडमधील पानपोईचे नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. अहमदपूर येथील बसस्टँडमधील पानपोईचे उद्घाटन IAS अधिकारी असलेले अहमदपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री नमन गोयल यांच्या हस्ते आज शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम जानकी भवनचे अध्यक्ष राधेश्याम पुरोहित, ST आगाराचे कोकाटे, जुगल किशोर शर्मा, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, नितीन धर्माधिकारी, गणेश शर्मा, पत्रकार दिनकर मद्देवार, रविराज भुतडा, आनंद भाईती, गोपाल शर्मा, सोमनाथ पुण्ये, गिरीश भाईती, सचिन बजाज, विनोद भुतडा, माणिक गुळवे, भागवत सोनीवाल, महेश पाटील, श्रीकांत उपाध्ये, सूरज भुतडा आदी मान्यवर उपस्थित होते. कैलासवासी श्रीमती जानकीबाई श्रीरामजी व्यास यांच्या स्मरणार्थ अहमदपूर बसस्थानकात दरवर्षी प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची पानपोईद्वारे सोय केली जाते. हे या उपक्रमाचे 17वे वर्ष आहे. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे जुगलकिशोरजी शर्मा यांच्या पुढाकारातून हे सातत्य टिकून आहे. यावेळी बोलताना मुख्याधिकारी नमन गोयल यांनी या उपक्रमाबद्दल आयोजकाचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या व अहमदपूर शहरवासियांना पाण्याच्या प्रश्नावर माझे लक्ष असून पूर्वीप्रमाणे 4 ते 6 दिवसाला पाणी दिले जाईल, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक आयोजक जुगलकिशोर शर्मा यांनी केले, तर एकूणच कार्यक्रमाची रूपरेषा, सामाजिक पार्श्वभूमी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी विशद करून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत ते यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती बुद्रुक पाटील यांनी केले, तर आभार आनंद भाईती यांनी मानले.